तोरणमाळ आंतरराष्ट्रीय निवासी शाळेत पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न. एक हजार सातशे आदिवासी विद्यार्थ्यांचे हाल, प्रशासनाची तातडीने दखल. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम धडगाव तालुक्यात असलेल्या तोरणमाळ येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय निवासी शाळेत पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येमुळे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेल्या या शाळेत मूलभूत सुविधांचाच अभाव असल्याने आदिवासी विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत असल्याची बाब उघडकीस आली आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या तोरणमाळ येथे ही भव्य निवासी शाळा उभारण्यात आली. मात्र प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे समोर आले आहे. सुमारे एक हजार सातशे विद्यार्थ्यांची क्षमता असलेल्या या शाळेत पाणी पिण्यासाठी केवळ तीनच नळ उपलब्ध असल्याने विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे काही विद्यार्थ्यांना जेवणानंतर शाळेजवळील नाल्यातील दूषित पाणी पिण्याची वेळ येत असल्याचे समोर आले असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. नाल्यात सरपटणारे प्राणी आढळत असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवितालाही धोका निर्माण होत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. याशिवाय विद्यार्थ्यांच्या आंघोळीकरिता बसविण्यात आलेले सोलर वॉटर हीटर देखभालीअभावी बंद पडले असून थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांना गार पाण्याने आंघोळ करावी लागत आहे. कोट्यावधींचा निधी खर्च होऊनही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने पालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल घेत नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभागाने तातडीने कारवाई सुरू केली आहे. शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी स्वतः शाळेला भेट देत परिस्थितीची पाहणी केली. शाळेत पिण्याच्या पाण्यासाठी आरो फिल्टरची व्यवस्था असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र काही विद्यार्थी सवयीप्रमाणे मागील प्रवेशद्वारातून बाहेर जाऊन इतर ठिकाणचे पाणी पित असल्याचे निदर्शनास आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येणार असून अहवालात दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असे संकेत शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी दिले आहेत.
राष्ट्रीय निवासी शाळा तोरणमाळ येथे जो विद्यार्थ्यांच्या अ, बद्दल बातमी आलेली आहे, त्याबद्दल अ, खुलासा करू इच्छितो की सदर अ, शाळेमध्ये अ, विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाणी, आर ओ वगैरे सगळी व्यवस्था आहे. विद्यार्थी अ, जेवण झाल्यानंतर काही विद्यार्थी नकळतपणे मागच्या गेटने अ, नेहमीच्या सवयीप्रमाणे ओढ्याकडे गेले आणि अ, अ, य- त्याबद्दल अ, दुस बातमी झाली. याबद्दल अ, चौकशी करण्यात येत आहे आणि याबाबतचा अ, चौकशी अहवाल आल्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल, असं याबाबत स्पष्टीकरण अ, देत आहे.